जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे 11 गड किल्ले या सिरीज मध्ये. खतरनाक नेहमीप्रमाणे शरबशिल्प दिसून येत आहे. हा रस्ता असा होता, असं येऊन नाही का ते तिकडे समोर दिसतंय का तो दरवाजा होता आणि तिथनं मग वरती जायचे. भवानी टेम्पल आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं. हा येतो म्हणजे तो दरवाजा. तर त्यामुळं मग नाही का महाराजांनी इथं हे केदारेश्वर महादेवाचं मंदिर बसवलं आणि तिकडे नाही का महाभवानीचं मंदिर बसवलं. पैसा प्रतापगड आहे ना पूर्णच्या पूर्ण धुक्यामध्ये, माहिती आहे का. पाऊस पण येतोय थोडा थोडा अधूनमधून. आणखीन एक मेन गोष्ट मला सांगायची आहे, पावसाळ्याचा दिवस आहे आणि आपण हे समजा असं तटासमोरून जात असतो ना, आता किती पण नाही म्हटलं तरी स्लिपरी, त्यामुळे इकडे दगडांना वगैरे अधूनमधून आपला हात लावावा लागतो. परंतु सांगायचं एकच, स्वतःसाठी पण ही गोष्ट आणि तुमच्यासाठी पण, जर कधी कोणी पण कधी ट्रेकिंगला आलं किंवा कोणत्या पण किल्ल्यावरती आलं, इच्छुकाटा वगैरे हा 100% असू शकतो, त्याची शक्यता लगेच नाकारताच येत नाही. तर त्यामुळे नाही का हात वगैरे शक्यतो लावायचा नाही, लावलं तर जपून. चला, हे बघा इथं पण तशीच गोष्ट आहे. 100% मला तर वाटतं ते नाही का मशाले वगैरे लावण्यासाठीच असायला पाहिजे. आणि प्रत्येक ठिकठिकाणी जंग्या दिसून राहिले. या येऊन पोचलोय आता आपण ते म्हणजे रेडके बुरुजावरती. आता आपण आहोत ते म्हणजे नाही का ह्या रेडके बुरुजावरती. आता एकेकाळी माहिती का मस्तपैकी ह्या रेडके बुरुजावरती इथं तोफा वगैरे ठेवलेल्या असणार आहे. आता ही जी रेडके बुरुजाची समजा ही भिंत वगैरे दिसते ना, म्हणजे तटबंदी, ती आणखी थोडीशी उंच असणार आणि ह्या साईडला इथं आपल्याला जंग्या दिसत आहे, त्या आणखी चहू बाजूने जंग्या असणार. या रेडके बुरुजावरती जाण्यासाठी इकडनं असं जायचं. आणि हे ह्या सर्व परिसरावरती जो भव्य परिसर दिसतोय ना, त्यावरती नजर ठेवण्यासाठी नाही का या बुरुजाचा इथं उपयोग होणार. आणि हे बघा काय खतरनाक दिसतंय राव रस्ता, तर बघा तुम्ही एकच नंबर. म्हणजे तो रस्ता आणि ते त्या पूर्ण धुकं खतरनाकच वाटून राहिलं डायरेक्ट, एकच नंबर. म्हणजे शब्दांमध्ये कसं सांगणार ह्या व्ह्यूबद्दल आपण. आणि हा ते तुम्हाला मी अगोदर म्हटलं होतं ना, राजस्थानवरून आले हे तिघं जण आणि हे एक चौथे जण हे नाही का राजस्थानवरून आले. चला आता हा रेडके बुरुज बघितला आपण. आणि आणखी गोष्ट सांगायची, आता ह्या दिशेने धुकं वगैरे दिसतंय, जर ही जी तटबंदी ना याच्या जर ह्या दिशेने बघितलं तर आपल्याला मग तिकडं राजगड, तोरणा आणि रायगड वगैरे तो परिसर पूर्ण ह्या दिशेने आहे. आपण काल ह्याच दिशेनं आलेलो आहे. चला आता जाऊया, इथं एवढा मस्त मोसम आहे ना, फोटो वगैरे घेऊया. आपला फोटो नाही का यांना मस्तपैकी सांगू की एखादा फोटो वगैरे घ्या म्हणून, बाबा हो बहुत बहुत उपकार होऊन जाईन तुमच्यावाले.
आप यूट्यूब पे देखो, कहाँ पे देखो? यूट्यूब पे. नाही, नेटवर्क नाही. तेव्हा थोडंसंच नाही का ते रेडके बुरुजावरनं थोडं पुढं आलं ना, मग लागतं आपल्याला ते म्हणजे नाही का दोन तलाव. हे बघा, हा एक तलाव आणि ते तिकडे एक तलाव आहे. यातला एक नाही का गोड्या, हा गोड्या पाण्याचा तलाव आणि तो तिकडला आहे तो म्हणजे नाही का त्याच्यावाला पाणी गोड नाही आहे. ही जी तटबंदी ना, तटबंदीच्या तुम्ही प्रत्येक साईडला बघू शकता की जंग्या, आणि थोडक्यात नाही का तटबंदी ही किती मोठी ना तुम्ही बघू शकता. म्हणजे हे जंग्याचं हे तो बांधकाम हे वेगळंच, हे जी वरती समजा नाही का तटबंदी आहे आणि हे पूर्ण इथपर्यंत हे एवढं भयंकर एवढं मोठं नाही का बांधकाम आहे. आणि हा मस्तपैकी सुंदर असा दिसतोय ना, तर हा आहे यशवंत बुरुज. बघा, चला आता याला असं मस्तपैकी बघूया. थोडक्यात म्हणजे नाही का किल्ल्यावरती नाही झाडं झुडपं बघा किती नाही का वाढलेले, जास्त मोठा नाही आहे. ते समोर दिसतोय तो म्हणजे नाही का रेडके बुरुज, इथं दिसतोय तो म्हणजे नाही का यशवंत बुरुज, आणि इकडनं आता तटबंदीनं आपण तिकडे जाणार आहे. म्हणजे खूप जास्त मोठा आहे अशातला काही भाग नाही आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की फक्त नाही का एक 56 एकरामध्ये नाही का पसरलेला हा किल्ला आहे, परंतु इथं जो काही पराक्रम झाला आहे तो भयंकर आहे. आणि ही बघा, ही आहे ती म्हणजे चोरवाट ह्या बुरुजाच्या खालनं पाठीमागनं जाण्यासाठी. आणि हा बघा भयंकर असा बुरुज. तर जवळपास आपला जो किल्ला आहे ना तो बघून झाल्यासारखा आहे. इकडं पण आहे ना हे असं पाठीमागं चोरवाट आपल्याला दिसून राहिली. हे बघा, ही इकडं पाठीमागं निघणार, तर बघायचं कसं. हे बघा, तर आपण इथं आहे ना खाली जाणार आहोत. या, हा दरवाजा दिसून राहिलाय, हा दरवाजा. हे बघा, इथं पण ओंडका वगैरे टाकण्यासाठी. या आणि अच्छा, हे थोडक्यामध्ये नाही का ह्या बुरुजला राऊंड मारण्यासाठी आहे. आणि जी चोर वाट आहे ना ती बाहेर कुठनं निघते ना ते मी सांगतो. हे बघा, हे इथं दिसतंय का, ते आता मातीनं वगैरे सर्व काही बुजलेलं आहे. इथनं बाहेर पण बाहेर जाणार कसं, बाहेर जाण्यासाठी हे बघा, ही आहे बुरुजाला फिरण्यासाठी चोरवाट. आता परत माघारी.
शाबाश. आता हे खालच्या बाजूने चाललोय आपण. हा वरती परत एक तटबंदी आपल्याला दिसून राहिली. तटबंदी मात्र भारी. हा काय भारी दिसते.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.